Naigaon पोलिसांकडून सतर्क. नायगाव पोलिसांनी पर्यटन स्थळाच्या दिशेने जाणाऱ्या मार्गांवर विशेष पोलीस बंदोबस्त तैनात केला. नुकताच नायगाव चिंचोटी येथील धबधब्याच्या डोहात मुंबईच्या गोरेगाव येथील दोन तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. अशा घटना रोखण्यासाठी शनिवार आणि रविवारी नायगाव पोलिसांनी पर्यटन स्थळाच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर विशेष पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. त्यांच्याद्वारे येणाऱ्या पर्यटकांना पुन्हा माघारी पाठवले जात आहे. वसई तालुक्याचा परिसर निसर्गरम्य असा परिसर असून या भागात समुद्रकिनारे आणि छोटे मोठे धबधबे आहेत. पावसाळा सुरू झाल्यानं नद्या आणि धबधबे प्रवाहित झाले आहेत. त्यामुळे शनिवार आणि रविवार अशा विकेंडला मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येऊ लागले आहेत. मात्र काही अतिहौशी पर्यटक मद्यपान करून पाण्याच्या प्रवाहात जाणे, स्टंटबाजी करणे, उंच ठिकाणाहून पाण्यात उडी मारणे, तसेच काहींना ठिकाणांची माहिती नसतानाही पाण्यात उतरतात. त्यामुळे बुडण्याच्या घटना, प्रवाहात अडकून पडण्याच्या घटना घडतात. अशा घटना रोखण्यासाठी पोलीस उपायुक्तांनी नागरी सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(1) आणि 2 मनाई आदेश लागू केले आहेत. याशिवाय सूचना फलकही लावण्यात आले आहेत. मात्र तरीसुद्धा बंदी झुगारून आणि छुप्या मार्गाने वाट काढत पर्यटनस्थळी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. नुकताच मुंबईच्या गोरेगाव येथून 6 तरुणांचा गट 14 जुलै रोजी चिंचोटी धबधब्याच्या ठिकाणी पर्यटनासाठी आला होता. यातील 2 तरुणांना पाण्याचा अंदाज न आल्यानं डोहात बुडून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नायगाव पोलिसांनी सतर्कता राखत चिंचोटी, देवकुंडी, कामण यासह अन्य भागातील नद्या आणि धबधबे अशा ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. सध्या कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी सदर ठिकाणावरून पर्यटक यांना येण्यास मज्जाव केला असल्याचं नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम यांनी सांगितलं. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने चिंचोटी आणि देवकुंडी व इतर धबधबा किंवा ओढ्यामध्ये येऊ नका असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे.